महाविकास आघाडीचे अहिल्यानगर येथील दक्षिणचे लोकसभा उमेदवार निलेश लंके यांच्या समर्थकांकडून नाशिक शहरासह सिडकोतील त्रिमूर्ती चौक, लेखानगर, पाथर्डी फाटा, शुभम पार्क, उत्तमनगर, पवननगर यांसह विविध भागामध्ये ठिकठिकाणी जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वी समर्थकांनी लंके यांचा विजय निश्चित असल्याबाबतचे बॅनर्स लंके यांना शुभेच्छा दिल्या. या बॅनर्सवर अपराजित संघर्ष योद्धा, जनता जनार्दन माझ्या पाठीशी, मग काय कुणाची भीती, राज तिलक की तयारी करो असे स्लोगन टाकून थेट लंके यांचा एक प्रकारे विजय होणार असल्यामुळे निलेश लंके यांना समर्थकांकडून बॅनरच्या माध्यमातून निकाल लागण्यापूर्वी शुभेच्छा देण्यात आल्या. यामुळे नाशिक शहरासह सिडको परिसरामध्ये चर्चेला उधाण आलंय. या बॅनरबाजीची सोशल मीडियावर एकच चर्चा सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.